हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जास्त वय झालं की स्त्रियांना त्यांच्या वयाला सूट होतील अशा हलक्या फुलक्या, कम्फर्टेबल आणि तितक्याच आकर्षक साड्या नेसायला हव्या असतात. वय वाढलं तरी आपण सुंदर दिसावं असे प्रत्येकालाच वाटत असते. जास्त वयातही तुम्ही सुंदर दिसू शकता, फक्त योग्य साडीची निवड तुम्ही करायला हवी. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन पॅटर्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये चाळीस ते साठ वयाच्या स्त्रिया खूपच स्मार्ट आणि हाय क्लास दिसू शकतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा ब्युटिफुल गडवाल लिनन कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या डिजिटल प्रिंट वर्कमध्ये असून रेनबो थ्रेड स्कॅलप लाइनिंग संपूर्ण साडीवर केलेले आहे. या साड्या कॉन्ट्रास्ट बॉर्डर वर्कमध्ये असून हँड कांता थ्रेड वर्क आणि मिरर वर्क संपूर्ण साडीवर केलेले असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक वाटतात. या साडीवर थ्रेड आणि मिरर वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या ब्लाऊजवर सुंदर फ्लावर प्रिंट केलेले आहे. या साडीतील कलर कॉम्बिनेशन हे रॉयल आणि फॅन्सी आहे. जास्त वयाच्या स्त्रिया खास प्रसंगी अशा साड्या नेसून यंग, स्मार्ट आणि स्टायलिश दिसतील. दिवसभर जरी या साड्या नेसल्या तरी अगदी आरामदायी वाटते आणि या साड्यांचे ओझे अंगावर अजिबात जाणवत नाही. याआधी लिनन साड्या हाय रेंजमध्ये मिळायच्या, पण आता या साड्या कमी दरात मिळू लागल्या आहेत. लिनन साड्या नेहमीच रॉयल आणि हाय क्लास लुक देण्यास मदत करतात. या साडीची किंमत चौदाशे पन्नास ते पंधराशेच्या दरम्यान आहे. जास्त वयाच्या स्त्रियांसाठी skin friendly cotton, linen, chiffon, georgette, brasso, cotton silk, Chanderi, muslin cotton, khadi अशा साड्या नेसण्यासाठी बेस्ट असतात. या साड्या लाईट वेट, हलक्या फुलक्या असतात. या साड्यांमध्ये गरमही होत नाही आणि साड्या दिसायलाही खूपच सुंदर दिसतात, सोफिस्टिकेटेड लुक देतात. जास्त वयात तुम्ही अशा योग्य साड्यांची निवड करा, सुंदर प्रिंटची निवड करा, म्हणजे तुम्ही यंग, स्मार्ट आणि स्टायलिश नक्कीच दिसाल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.